कौटुंबिक वादातून भडगाव येथील चेतन महाजन यांना दोंडाईच्या पुढील रनाडे गावापुढे सासरच्या मंडळींनी मारहाण केल्याची घटना घडल्याने चेतन महाजन यांनी नंदुरबार पोलीस स्टेशन गाठत सासरच्या मंडळींविरुद्ध गुन्हा दाखल केला असल्याची माहिती आज दिनांक 14 फेब्रुवारी 2024 बुधवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास हाती आली आहे. चेतन महाजन हे भडगावकडून नंदुरबारकडे रवाना होत असताना दोंडाईच्या पुढे रनाडे गाव आहे. रनाडेचे पुढे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर चुलत सासरे राकेश माळी यांच्यासह त्यांचे साले कल्पेश माळी, विजय माळी तसेच मावस साला योगेश माळी यांच्याकडून रस्त्यात अडवून चेतन महाजन यांना शिवीगाळ सुरू झाली. घटना घडताच चेतन महाजन यांनी नंदुरबार तालुका पोलीस स्टेशन येथे त्यांचे सासरकडील नातेवाईक मंडळी यांच्यावर कारवाई करण्याचा आग्रह धरला. त्याबाबत सविस्तर माहिती पोलिसांना देत नंदुरबार पोलिसात सासरचे मंडळी मारेकऱ्याविरुद्ध तक्रार दाखल केली असून सासरच्या मंडळींविरुद्ध 324, 323, 34, 506 या कलमानुसार FIR दाखल झालेली असून गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. या घटनेचा पुढील तपास नंदुरबार पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पाटील हे करीत आहेत.
मंडळी, देखा मी पुरा रक्ताना भरेले. मजबूत मारहाण झाली. आता टाका पडेल ते. मी नंदुरबारना तालुका पोलीस स्टेशनले मंडळी. फायदे.